नमस्कार महिला भगिनींनो, जर आपण अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, कारण नोव्हेंबर महिन्याचं मानधन व प्रोत्साहन भत्ता जमा होण्याचा GR आलेला आहे आणि आपल्या खात्यावर नोव्हेंबरचा पगार कधी जमा होणार तर या संदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती या GR मध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा GR आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता नोव्हेंबर महिन्याचं जे काही मानधन आहे व प्रोत्साहन भत्ता आपल्याला कधी मिळणार. तर महिला भगिनींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा, या ठिकाणी GR आलेला आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरता निधी वितरित करण्याबाबत. आणि बघा महिला भगिनींनो, 26 नोव्हेंबर 2025 म्हणजे नुकताच हा GR आलेला आहे आणि या GR नुसार आता आपलं जे काही नोव्हेंबरचं मानधन आहे तर ते मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तर बघा, या ठिकाणी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर 2025 महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्याप्रमाणे 178 कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिस्सा आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर बघा, या ठिकाणी या GR नुसार आता आपला जो काही नोव्हेंबरचा जो काही मानधन आहे आणि प्रोत्साहन भत्ता आहे तर ते मिळणे सोपे झालेले आहे. आणि यानुसार या ठिकाणी खाली जे काही विवरण दिलेलं आहे तर या विवरणानुसार बघा, या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र शासनाने नोव्हेंबरचं मानधन आणि प्रोत्साहन भत्त्यासाठी 178 कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी केलेली आहे आणि त्यानुसार आता हे मानधन आपल्या खात्यावर लगेच जमा होणार. तर बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की नेमकं हे मानधन कधी जमा होणार किंवा पगार कधी जमा होणार. तर बघा, GR आल्यानंतर साधारणतः 5 ते 7 दिवसानंतर आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतात, वितरित केले जातात. त्यानुसार बघा, आजची 26 तारीख आहे तर डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये साधारणतः आपल्या खात्यावर हे पैसे जमा केले जाऊ शकतात.
तर अशा प्रकारची महत्वाची आणि आनंदाची बातमी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आलेली आहे. एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.